गेली अनेक वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये आणि श्रीरामपूर शहरामध्ये खाजगी क्लासवाल्यांनी थैमान घातले आहे. त्यांच्यावर शासनाचं नियंत्रण नाही. धर्मदाय आयुक्ताकडून रजिस्ट्रेशन करून या ठिकाणी बऱ्याच शिक्षकांनी आपले खाजगी क्लास थाटलेले आहेत. त्याच्यामध्ये ते मनमानी पद्धतीनं विद्यार्थ्याकडून फी घेऊन या ठिकाणी त्यांची आर्थिक लुबाडणूक करत आहेत. तर खऱ्या अर्थानं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची भूमिका आहे. गोरगरीब लोकांच्या मुलाबाळांना त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी गेले असता एका विषयासाठी वीस वीस हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये, दहा दहा हजार रुपये असे आकारले जातात. पाच विषयाचे एक एक लाख रुपये घेतले जातात. अशा शिक्षकांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची प्रामुख्याने मागणी आहे. एवढा मोठा अन्नागोदी कारभार असताना देखील त्या ठिकाणी सरकारचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. म्हणून या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. आणि जे कोणी या ठिकाणी खाजगी क्लासवाले जास्त फी आकारित आहे त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. आमची या, या ठिकाणी आमची अशी रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. आणि जोपर्यंत या ठिकाणी खाजगी क्लासवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन या ठिकाणी चालू होणार राहणार आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे का त्यांनी त्या ठिकाणी अल्प दरा अल्प दरात पैसे घेऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. आणि जे तुम्ही फी घेणार आहात ते फीचे जे बोर्ड आहे ते तुम्ही क्लासच्या समोर लावले पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. जर आम्हाला या ठिकाणी शासनाने त्यांच्यावरती निर्बंध आणला नाही तर उग्र स्वरूपाचे आंदोलन करील असा या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.